आज आपण राजगिऱ्याच्या लाह्या भाजण्यापासून ते त्या लाह्यांच्या उपवासाच्या 2 रेसिपी बघणार आहोत. राजगिरा आपण उपवासाला खाल्ला पाहिजे असं नाही, अधेमध्ये मुलांनाही अशा प्रकारचा रेसिपी आपण बनवून देऊ शकतो. यामध्ये कॅल्शियम आयर्न भरपूर प्रमाणात असते आणि मस्तपैकी असे ह्या बनवून दिले ना तर मुलं खूप आवडीने खातील. तर चला, यासाठी मी इथे घेतलेला आहे राजगिरा. तो कढईमध्ये टाकला आणि गॅसची फ्लेम इथे लो ठेवली होती आणि त्याला अगदी म्हणजे असं झाऱ्याने ना हलवत राहायचं आणि तो फुटायला लागला की कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं आहे आणि तो छान असा फुटतो. त्याला बिलकुल भिजवलेलं नाही आहे किंवा काही कशात सोक करून ठेवलेलं नाही आहे, तरीसुद्धा इतका मस्त फुलला की दाना न दाना एक नंबर असा फुललेला होता. तर अशा प्रकारे माझ्या आईने मला इथे करून दिलेला आहे. मी खूपदा ट्राय केलं राजगिरा भाजण्याचा, तो पण जळून जायचा, पण माझ्या आईने मस्त अशा भाजला, बघू शकता तुम्ही. आणि झाकणी वगैरे काही झाकली नाही त्याच्यावर, कारण की जळल्या जाईल खालचा म्हणून. तर हे बघा, थोडंसं त्याचं तडतडणं बंद झालं की लगेच उचलायची कढई आणि ताटामध्ये राजगिरा जो लाह्या भाजलेल्या आहे तो टाकायचा. आता इथे बोलूनच आम्ही सगळा व्हिडिओ केला, पण आजूबाजूला एवढा आवाज होता की तो तुम्हाला ऐकायला चांगला वाटणार नाही. खडतड खडतड असा आवाज होता, काम चालू आहे त्यामुळं. सो इथे मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. आता इथे लाह्या भाजून झालेल्या आहे, तर ह्याच्यामधलं अर्ध जे आहे लाह्या घेऊन आपण मिक्सरला फिरवणार आहे, कारण की त्याचा आपल्याला बनवायचा आहे हलवा. तर तुम्ही राजगिऱ्याच्या लाह्या न भाजतासुद्धा याचं मिक्सरला ग्राइंड करून तुम्ही करू शकता, पण त्याचं जे हलवा आहे ना तो बिलकुल चांगला लागत नाही, कणिक भाजल्यासारखा लागतो. आणि याचा अशा प्रकारे तुम्ही हलवा करून बघा, एक नंबर लागणार. तर मिक्सरला फिरवून घेतलं अगदी पल्स मोडवर. एका कढईमध्ये तूप टाकून घेतलं, 1 ते 1.5 चमचा बस, जास्त नाही. नंतर हे जे आपण बारीक करून घेतलेलं आहे हे बघा, आणि बारीकही झालं ना खूप तरीसुद्धा छान लागते हे. तर तुम्ही नक्की करून बघा. आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तूप कमी झालं बा, पण नाही, ते चांगलं असं मंद आचेवरती 5 मिनटं तरी चांगलं याला भाजून घ्यायचं आणि हलवत राहायचं आहे. आता इथे काय झालं की जे काजू किशमिश जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला टाकायचे आहे ते आधी भाजून घ्यायचे होते, पण मी विसरली. नंतर मग ते भाजून झाल्यानंतर समोर दाखवते तुम्हाला काय केलं. तर 5 मिनटं चांगल्याला मंद आचेवरती असं भाजून घ्यायचं, छान सगळीकडे तूप सगळ्या पिठाला जे आहे लागलं पाहिजे. सो अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, माझी आईच हे बनवत होती आणि आईनेच मला हे सांगितलं. खूप छान झालं होतं, मुलांनी एवढ्या छान आवडीने खाल्लं सांगते.
तर त्या तुम्ही लाह्या भाजल्या आहे ना, तर त्या थोड्याशा ना म्हणजे खालचं वगैरे पाहून घ्या, नाही तर कच वगैरे लागू शकते. आता इथे छान असं पीठ भाजून झालं राजगिऱ्याचं. तर इथे मी थोडंसं तूप पुन्हा टाकलं आणि पीठ जे आहे ना सगळं असं बाजूला करून टाकलं, कारण की इथे काजू किसमिस हे असे टाकायचे होते, जे पण तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे ते भाजायचे राहिले होते. सो मी इथे 1 चम्मच तूप पुन्हा टाकलं आणि काजूचं बारीक तुकडे करून घेतले होते, थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं आणि बदामसुद्धा थोडी टाकली होती, खोबरा किस टाकलं आणि याला अगदी लो फ्लेमवरती मस्त असं भाजून घ्यायचं आहे. खरपूस नाही म्हणता येणार, ड्रायफ्रूट्सचे ड्रायच असतात, अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. हे बघा भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ठीक आहे ना, होत राहते चुकी, हेच मी इथे सांगत होती तुम्हाला. मी आधीच सांगितलं की मला इथे मी बोलली पण मला इथे व्हॉइस ओव्हर करावा लागला, कारण की भरपूर असा आवाज होता, त्यामुळे मग समजू शकता तुम्ही. तर इथे आता बघा छान असं भाजून झालेलं होतं. आता इथे आपण टाकणार आहोत यामध्ये पाणी. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ही आहे माझी आई, बघू शकता, आणि ती आली होती, तिचा उपवास पण होता, म्हटलं चला 2-3 रेसिपी करून घ्यावं. आणि नंतर मग इथे छान असं भाजून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे साखर इथे टाकली. आता तुम्हाला इथे जे आहे साखर तुम्ही थोडी जास्त कमी इथे करू शकता, तुम्हाला कसं आवडते. आता हे तुम्हाला जरी पीठ जास्त दिसत असलं तरी याच्यामध्ये जर आपण गरम पाणी टाकलं तर हे असं श्रिंक होते, छोटंसं होते, आवळले जाते, त्यामुळे साखर कमीच टाकायची. खूप जर साखर टाकली, पीठ तुम्हाला एवढं दिसत आहे आणि जर तुम्ही साखर जास्त टाकली खूप गोड होणार. सो इथे 2 ते 3 चमचे मी इथे साखर टाकली आणि गरम पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे, बघू शकता. आणि अगदी थोडंसं आहे ना, थोडं थोडं गरम पाणी टाकून ना अगदी हलवत राहायचं आहे. बघा किती पीठ दिसत होतं, आता बघा केवढूसं झालेलं आहे, म्हणून म्हटलं साखर थोडी कमीच टाका. नंतर हे बघू शकता पटापट असं छान फिरवून घेतलं आणि इथे हाफ टीस्पूनच्या जवळपास विलायची पावडर, जर तुम्हाला अजून थोडी जास्त आवडत असेल तर नक्कीच टाका, मला तर आवडते फ्लेवर याचा. हे बघा छान असं शिजवून घ्यायचं. आता आई म्हटली की थोडंसं पाणी पुन्हा टाक म्हणून, छान असा शिजला पाहिजे, तर छान मऊ लुसलुशीत असा लागणार म्हणून. तर पुन्हा मग आईने मला पाणी टाकायला लावलं त्यामध्ये.
आजूबाजूचे छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं टाकलेलं आहे, अगदी 2 चमचेच्या जवळपास पाणी इथे पुन्हा टाकलं मी.
5-1 मिनिट मुरू द्यायचं
आणि याला
हां,
आणि मग उतरून घ्यायचं बाजूला.
वाफेवर कमी आचेवर,
वाफेवर, कमी वाफेवर मुरू द्यायचं.
हे बघा, झाकण ठेवून याला
हे बघा झाकून ठेवलेलं आहे आणि याला चांगलं असं 5 मिनटं तरी याला वाफेवर शिजू द्यायचं.
मुरत ठेवलं आहे. कमी फ्लेम आहे गॅसची.
बघा आपलं जे आहे हलवा रेडी आहे, एक नंबर लागतो, नक्की ट्राय करा. आता आपण दुसरं रेसिपी बघूया, तीसुद्धा तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा मुलांना करून द्या, खूप आवडीने खातील. आणि याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात कॅल्शियम, आयर्न असते आणि भरपूर असं काही असते, फायबर, मॅग्नेशियम भरपूर अशा प्रमाणात राहते. तर इथे मी आता दुसरं शिरा करण्यासाठी इथे घेतलेला आहे गजामध्ये 1 ग्लास पाणी, त्यामध्ये तूप टाकलं 1 चम्मचच्या जवळपास थोडंसं. नंतर यामध्ये साखर, आता तुम्हाला इथे पण किती गोड पाहिजे त्यानुसार घ्या. याच्या आधी मी यामध्ये टाकलेली होती 2 चमचे साखर, सो इथे मी 1 चम्मच पुन्हा टाकली. आणि आता यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला ड्रायफ्रूट्स. तर मी इथे बदामचा चुरा केला होता ते, काजूचा चुरा केला होता ते टाकलं आणि खोबरा किस जो थोडासा होता तो टाकून घेतला हाफ टीस्पूनच्या जवळपास. आता थोडं थोडंच बनवायचं होतं त्यामुळे थोडंसंच टाकलं आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी उकळी येऊ द्यायचं आहे आणि चांगलं हे मेल्ट झालं पाहिजे. तर हे बघा याच्यामध्ये आता हा rajgira आहे ना तो टाकून द्यायचा. याला बारीक करायचं नाही ह्या लायांना, ह्या छान दाताखाली येतात ना, खूप छान लागते. आता याला मस्त अशी दणकून उकळी येऊ दिली आणि हलवत राहिलं म्हणजे गुठळ्या नाही होणार. आणि हे बघा पातळ जरी दिसत असला नंतर छान असा घट्ट येतो आणि खूप छान लागतो खरंच, खूपच जबरदस्त. नक्की करून बघा आणि इन्स्टंट होते, फटाफट होते, उपवासाला अगदी हेल्दी तुम्ही असं हे खाऊ शकता किंवा मुलांनाही हे देऊ शकता, खूपच छान लागते. तर बघा रेडी झालेला आहे आपला शिरा.
नाही राजगिऱ्याला भाजलं तर कच्चं कच्चं पीठ लागते, त्याच्यामुळं भाजल्यानंतर छान स्वाद येते.
हां
बघा आला नाही घट्ट आता शिरा, पहा छान झाला.
हां, सुगंध मस्त येते. अरे अरे,
हां, टाकून द्या थोडं, बस होते होते
शेवटी टाकली याच्यामध्ये विलायची पावडर, बघू शकता.
छान.
झालं का बंद?
आणि हे चांगलं आता मिक्स करायचं आणि चांगलं असं म्हणजे हा एकदम घट्टही राहत नाही, पातळही नाही राहत, मीडियम कन्सिस्टन्सीचा राहतो.
काढ प्लेट वर वर काढ
जर तुम्हाला खूप पातळ आवडत असेल तर तसाही तुम्ही इथे करू शकता. आता रेडी आहे दोन्ही पण रेसिपी. इथे छान अशा सर्व करून घ्यायच्या. बघा किती टेम्पटिंग दिसत आहे ना, यम्मी यम्मी असं. आणि गरम गरम खा, हा हा हा, एक नंबर लागतात. तर खूपच छान झाले होते. तर नक्की तुम्ही करून बघा उपवास असल्यामध्ये आणि एकदम हेल्दी खाणं खूप चांगलं, तर मुलांनाही करून द्या. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि
राजगिराचा शिरा आहे आणि राजगिराचा हलवा आहे.
हां,
अशा प्रकारे तुम्ही करून बघा, छान लागते खायला.
छान लागते बघा.
तुम्ही करून बघा, खाऊन बघा कसं लागते. तर recipe आवडली तर तुम्हाला सबस्क्राईब लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
आणि <laughs> आवडली तर लाईक करा, हां, आणि छान एक कमेंट करा.
कमेंट करा
हां, पण चॅनलला सबस्क्राईब करून जा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. हां.
ठीक आहे. <laughs>